राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती पहिल्यांदा rashmi shukla यांची नियुक्ती करण्याचा सरकारने निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाला मोठी पार्श्वभूमी देखील आहे. rashmi shukla या वादग्रस्त पोलीस अधिकारी राहिलेले आहेत. त्यांची वादग्रस्त कारकीर्द जी आहे ती कारकीर्द काय आहे, वादग्रस्त निर्णय काय आहेत, याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. 1988च्या Maharashtra बॅचच्या IPS अधिकारी राहिलेल्या rashmi shukla या पहिल्यांदा चर्चेत आल्या त्या 2014च्या एका प्रकरणामध्ये. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षातील प्रमुख नेत्यांचे phone tapping करत असल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला आणि या प्रमुख नेत्यांमध्ये पहिलं नाव होतं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, दुसरं नाव होतं शिवसेना नेते संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे. त्यांच्यावरती हा आरोप झाला आणि Maharashtra मध्ये एक वादंग निर्माण झाला. विरोधी पक्षातील नेत्यांच्या phone tapping करून ही माहिती जी आहे ती सत्ताधारी पक्षाला देण्यात येते आणि त्याचा राजकीय फायदा जो आहे तो सत्ताधारी पक्ष करतो, अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. आणि या आरोपानंतर हा केवळ आरोपच झाला नाही तर पुण्यामध्ये आणि मुंबई, दक्षिण मुंबईच्या कुलाबा येथे rashmi shukla यांच्यावरती FIR देखील नोंद करण्यात आलेला होता. पुढे या FIRचं काय झालं, पुण्यातील गुन्ह्याचं काय झालं, मुंबईमध्ये दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचं काय झालं, तर पुढच्या काळामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने हे दोन्ही FIR जे आहेत ते क्वॅश केले. याचं कारण म्हणजे पुणे पोलिसांनी एक क्लोजर report जो आहे तो सादर केला, सी समरीमध्ये ही केस केली आणि मुंबईच्या केसमध्ये जी राज्य सरकार म्हणजे उच्च न्यायालयामध्ये या केसच्या सुनावणीसाठी राज्य सरकारची जी संमती आवश्यक होती ती संमती देण्यास राज्य सरकारने नकार दिल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने हे दोन्ही गुन्हे जे आहेत ते गुन्हे क्वॅश केले, रद्द केले. यानंतर 2024 मध्ये एक घडामोड झाली. डिसेंबर 2023 मध्ये rashmi shukla या सेवानिवृत्त होणार होत्या, परंतु जानेवारी मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या या निकालाचा आधार देत त्यांना पुन्हा एकदा 2 वर्षाची जी आहे मुदतवाढ देण्यात आली आणि यानंतर विरोधी पक्ष जागा झाला आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती rashmi shukla यांना या प्रशासकीय पदावरती ठेवण्यात येऊ नये. दुसरं म्हणजे एक चर्चा होती की rashmi shukla या भाजपच्या खास आहेत आणि त्यामुळे निवडणुकीच्या काळामध्ये त्यांची मदत भाजपला होऊ शकते, आपल्या पदाचा उपयोग त्या भाजपला करून देऊ शकतात, या हा जो आरोप आहे तो विरोधी पक्षांनी केला आणि एक नव्हे तर तब्बल 3 तक्रारी निवडणूक आयोगाकडे त्यांनी दाखल केल्या. झारखंड सरकारचा एक दाखला देत त्यांनी ती केस निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिली आणि निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले. ही सगळी जी वादग्रस्त कारकीर्द आहे ती rashmi shukलांची आहे आणि भाजपला मदत करण्याचा गंभीर आरोप त्यांच्यावरती आहे. आणि पुन्हा एकदा महायुती सरकारने सत्तेत आल्याबरोबर पहिला निर्णय rashmi shukla यांना पुन्हा एकदा राज्याच्या पोलीस महासंचालक पदावरती बसवलेला आहे. याच्या चर्चा देखील Maharashtra मध्ये वेगवेगळ्या पातळीवरती होत आहेत. rashmi shukla या पुन्हा 2 वर्ष पदावरती राहणार आहेत आणि याचा फायदा जो आहे विरोधकांच्या म्हणण्याप्रमाणे महायुतीला होऊ शकतो आणि त्याचं मोठं नुकसान जे आहे ते महाविकास आघाडीला होऊ शकतं. राजकीय नेत्यांच्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांना आपापल्या कार्यक्षेत्रामधल्या प्रमुख पदांवरती बसवणं हे अगदी ग्रामपंचायत लेवलपासून ते या राज्यातल्या सर्वोच्च राजकीय पदापर्यंत घडत आलेलं आहे. म्हणजे सरपंच जरी असेल तर तो ग्रामसेवक आपल्या मर्जीतला कसा असेल, आमदार जर असेल तर त्या भागातले तहसीलदार असतील, SDM असतील, त्या भागातले पोलीस निरीक्षक असतील, हे आपल्या मर्जीतले कसे असतात आणि त्यावरती त्यांचा राजकीय प्रभाव जो आहे तो त्यांच्या मतदारसंघावरती राहतो. हे सातत्यानं घडत आलेलं आहे. याला फक्त भाजपच नाही तर या अगोदरचे पक्ष देखील अपवाद राहिलेले नाहीत. आणि हीच राजकीय परंपरा राजकीय नेते आणि प्रशासन यांच्या संगनमताने राजकीय हितसंबंध जपण्याची हा जो पायंडा आहे तो पायंडा असाच हा पुढे जाताना आपल्याला दिसून येत आहे. हीच घटना rashmi shukलांच्या बाबतीत देखील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पुढची 2 वर्ष ते त्या पदावरती असणार आहे आणि या बाबतीत पुढं काय घडतं हे पाहणं देखील महत्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहत रहा MaxMaharashtra.